जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज शिवप्रतापदिन. ते दिवस स्वराज्याचे बीज रोवायचे होते, पण शत्रू होता अफजल खान, उंच, बलाढ्य आणि क्रूर. मंदिर फोडलं, देवाचे नाव पुसत तो चालला होता शिवाजी महाराजांचा अंत करण्यासाठी. पण ज्याचं नाव घेतात सिंह गरजतो, तो होता आपला छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी लढाई नाकारली नाही, त्याने बुद्धीने लढाई जिंकाचं ठरवलं. प्रतापगडच्या पायथ्याशी भेट ठरली. अफजल खानाने कवेत घेतलं, पण त्याचं कवेत लपलं होतं कपट. कट्यार चमकली, पण क्षणात वाघ नख झेपलं आणि एका झटक्यात इतिहास बदलला. तोफांचा आवाज झाला, मराठ्यांचा जयघोष आकाशात घुमला. तो दिवस होता शिवप्रतापदिन, ज्या दिवशी एका माणसानं संपूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवला होता. जय भवानी, जय शिवाजी. हेच आपलं शौर्य, हाच आपला अभिमान. शिवप्रताप दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभूराजे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की.
जय.